बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराडच्या मर्जीतले जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सव्वीस जणांची यादी मी सत्तावीस जानेवारीला जाहीर केलेली होती आणि त्या संदर्भात गृह मंत्रालय आणि पोलीस अधीक्षक बीड यांनाही तक्रार केलेली होती आणि या तक्रारीची दखल घेऊन आता त्या संदर्भातले पुरावे जे आहेत ते मागण्यासाठी मला नोटीस आलेली आहे. बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात या नोटिसेचं उत्तर देण्यासाठी आणि सगळे पुरावे घेऊन मी सोमवारी सतरा मार्च रोजी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात जाणार आहे. आणि या संदर्भामध्ये जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होते त्या संदर्भामध्ये जे पोलीस अधिकारी गुन्हेगारांना पाठीशी घालतात किंवा वाल्मिक कराडच्या मर्जीनुसार अनेक वर्षे एकाच पोलीस स्टेशनला जे काम करतात, काही भ्रष्ट आहेत, हप्ते गोळा करतात, या संदर्भातले सगळे पुरावे, काही ऑडिओ आहेत, व्हिडिओ आहेत, काही जणांचे एफ आय आरच्या बाबतीतले पुरावे आहेत, हे सगळे पुरावे घेऊन मी आता जे आहे ते पोलीस अधीक्षक कार्यालयात जाणार आहे. आणि माझी गृहमंत्री आणि पोलीस अधीक्षकांना हीच मागणी असेल की तुम्हाला पुरावेच पाहिजे होते ना, आता पुरावे घ्या, पण तात्काळ यातले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते बीड जिल्ह्याच्या बाहेर त्यांची बदली होणं गरजेचं आहे आणि ज्यांनी पूर्णपणे चुकीचं काम केलं त्यांचं निलंबन होणं गरजेचं आहे. यामध्ये कुणाचा जर राजकीय दबाव असेल किंवा राजकीय आशीर्वाद असेल तर तो आता बाजूला ठेवा, कारण बीडचा जर गुंडाराज रोखायचा असेल तर मात्र आता या पोलीस अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर घालवणं गरजेचं आहे.
त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन देखील करणार आहात का ताई?
बीड जिल्ह्यात जेव्हा सतरा मार्चला मी जाणार आहे तेव्हा पोलिसांना सर्व पुरावे घेऊन जाणार आहे. आमची मागणी तीच आहे की पुरावे दिल्यानंतर तात्काळ आपण कारवाई करावी, त्यामुळे तिथे कारवाई करण्यासाठी जे आहे ती आम्ही मागणी करणार आहोत, तेव्हा कुठलंही आंदोलन आम्ही करणार नाही.